होतंय का नाही स्वयंपाक आज तर टायमाला आम्हाला मिळतंय का नाही? हो शांत. काय आज मन असं उपास धरलाय काय मौन उगताय आज?
कशाचा उपास आणि बिपास? ग शांत शांत बसावं मला तर उगाच बडबड करत नाही.
कशाच कालवण करत बसली?
गवारीचं, भेंडीचं.
भेंडीचं कालवण असतंय काय?
म्हणजे सुकी भेंडी आणि गवारीची शेंग.
सांगायला पण येत नाही नीट.
तुम्हाला माहित आहे ना, विचारताय कशाला मग?
कुठनं हुडकून हुडकून बायको काढले काय माहित. बघून हो रागानं काय म्हणलं नाही. जेवली का नाही?
स्वयंपाक करून ठेवलाय तुम्ही मला.
स्वयंपाक करून ठेवले. उरका बारा बारा.
नाही उरका तर लय हळू करणार आहे. गप बसायला माणसाला बसू द्यायचं नाही, खाऊ लागलं.
काय गपचे बसली तू?
स्वयंपाक करत काय?
हुशार राहिले.
तुमच्या सोबतच राहून झाले हो.
काय येत नाही जात नाही नको कालवा.
म्हणूनच तब्येत सुटली.
कोणाची?
तुमची आणि कोणाची?
हा.
न येऊन आम्हाला.
करा बारा बारा, भुका लागल्या आधी उघड डोक्याला ताप देत बसू नको. पोटात तिथं कावळ वरडत लागलेत माझ्या.
हा हा, पोटात कावळे ओरडायला लागले तर.
मग काय तर.
का म्हणून आले की तुम्हाला हाताचं ताट पाहिजे हो.
मग काय?
मग काय करू?
कामावर ना आले की आधी गरम गरम चहा द्यायचा असते.
पिऊन बसलाय की आता.
तिथने एक अर्धा तासानं काय तर नाश्ता द्यायचा.
काय झालं मला म्हणतात दोन.
होतंय का ना आजच्या दिवसात ते सांगा ते.
बाई काय खायला लावलं?
नाहीतर बाहेरनं भजी नाहीतर काय तर आणून खाता येईल वडापाव.
तुम्ही बाहेरचे खावा, आम्ही आता घरात करणार आहे मस्त पैकी भजीचे. तुम्ही आणा बाहेर, आणा छटाकभर जाऊन खावा तुमच्या पुरतं.
कारण खावा मग तुम्हीच.
खाणारच आहे आता, करणार.
आम्ही बाहेर आणतो गरमागरम.
आणा.
खातो. डोक्याला ताप द्यायचा बायकून काय उगच. कधी वय द्यायचं कधी नाही.
झालं की नाही, किती काही लावा लागलं माणसाच्या मागं. धरा खावा अशीच कच्ची भाजी.
कच्चे खातो.
तुम्ही खा, तुम्हाला लय भूक लागले ना.
मग डोक्याला ताप देत बसू नको. उरक बारा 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 थांबतोय तुम्ही बाहेर लगेच हाक मारायची.
हा या, झाली भाजी खावा.
हम्म.
बस का?
मग इथं सगळं ठेवलंय आणि कधी शिजायचं आणि कधी मिळायचं काय माहिती. जाऊ द्या, आपलं गपचूप बसलेलं बरं.
आधीच जर असं गपचूप बसला असता तर काय झालं असतं?
काय नसतं झालं.
रोज गोंधळ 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 माणसाच्या मागं लावलाय.
कोणी लावलाय गोंधळ गोंधळ?
तुम्ही न कोण? भाजी खरट या तिखट झाली तर मी तुमचं नाव सांगणार आहे घरच्यांना. काय माझ्या भागा घ्यायला लावली तुम्ही.